संतोषराव हक्के, राहणार सावळी बैनाराव, जिल्हा हिंगोली, यांचा 2 एकर हळद प्लॉट आहे. त्यांनी प्रथमपासून बुरशीनाशकामध्ये शलाका, साकार आणि कोसाईड आणि आलिका यांचे 2 डोस घेतलेले आहेत, 2 ड्रिचिंग केलेले आहेत. त्यामुळे त्यांची हळद तुम्ही बघू शकता किती छान फुटवे आणि एकदम हिरवेगारपणा आहे, हळदीला वाढ पण आहे. आणि एकंदरीतच त्यांची जी काही यामुळे जे एक महिनाभर जे पाऊस पडला आहे त्यामुळे जे काही कंदसड मुळकूज होती ती एकदम नियंत्रित आहे आणि हळद एकदम हेल्थी आणि एकदम हिरवीगार आहे. फुटवे पण खूप जबरदस्त आहेत. तर मी प्रमोट करेन की Farma Care कंपनीचे शलाका साकार product आणि बुरशीनाशकमध्ये शलाका, आपलं बुरशीनाशकमध्ये कोसाईड आणि जे अळीनाश जे कीटकनाशक आहे हुमणीसाठी वगैरे किंवा नेमेटोडसाठी, तर ते आलिका वापरलं यांनी खूप छान result आहेत. Thank you.